ओगलेवाडी विभागात 3 ठाकरे गटाच्या शिवसेना शाखांचे झाले नूतनीकरण. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ओगलेवाडी विभागातील इंडस्ट्रीयल एरिया विरवडे, हनुमान चौक, MECB, Dattanagar, Koyna siding या तीन शाखेचे नूतनीकरण शिवसेना उपनेते, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील सर, शिवसेना जिल्हा समन्वयक, कराड नगर परिषदेचे माजी नगरसेवक कॅप्टन इंद्रित गुजर यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी उपजिल्हा प्रमुख सुनील पाटील, तालुका संघटक उमेश आतकरे, युवा सेना तालुका अधिकारी विक्रम पिसाळ, उपतालुका प्रमुख मनोज गायकवाड, उपतालुका प्रमुख संजय भोसले, उपतालुका प्रमुख रामकृष्ण शिंदे, कराड उपशहर प्रमुख शेखर बर्गे, विभाग प्रमुख संजय बादल, ओगलेवाडी शहर प्रमुख अमजद मुसांडे, शिवसैनिक गणेश जांभळे, शाखा प्रमुख अशोक अंगरके, शाखा प्रमुख तानाजी चन्ने, शाखा प्रमुख गणेश मगरे, विक्रम कदम, शशांक नागरे, मनोज वीर, मिलिंद तोडकर, सागर पिसाळ, सतीश बोडके, अविनाश वजे, समीर शेख, परशुराम सावंत, राजेंद्र पवार, कोयना सायडिंग, हनुमान चौक व इंडस्ट्रीयल एरियातील व ओगलेवाडी परिसरातील नागरिक, युवक व महिला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. उद्घाटन झाल्यानंतर झालेल्या सभेत प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांनी शिवसैनिक व नागरिकांना मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच माजी नगरसेवक कॅप्टन इंद्र गुजर, सुनील पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक मनोज गायकवाड यांनी केले. जिल्हा परिषद गटामध्ये यावेळेस शिवसेना भगवा फडकवण्याचा निर्धार विभागातील शिवसैनिकांनी केला. हा कार्यक्रमाचे आयोजन मनोज गायकवाड यांनी केले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अक्षय शिंदे, गणेश जाबळे, संतोष सकटे, अजय चन्ने, गणेश कुंभार, सुभाष शिलवंत, सागर वीर, राजू झिंगोडे, गणेश कदम यांनी मोलाचे सहकार्य केले. आभार प्रदर्शन संजय भोसले यांनी मानले.